राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर येथे सुरू असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेत शंभर मीटर धावण्याच्या परीक्षेदरम्यान वापरल्या जाणाऱ्या सेन्सरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याच्या तक्रारीची लगेच दखल घेत पोलीस अधीक्षक यांना पत्र लिहून लक्ष वेधले. या धावण्याच्या परीक्षेत वापरलेल्या सेन्सरमध्ये तांत्रिक अडचणी असल्याने अनेक सक्षम आणि सदृढ उमेदवारांना पंधरापैकी केवळ चार कि सहा किंवा आठ असे अत्यल्प गुण मिळत असल्याचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी निदर्शनास आणून दिले. पोलीस अधीक्षकांनी याची तात्काळ तपासणी करावी, अशा सूचना आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या आहेत. सदर प्रकरणाची तातडीने निष्पक्ष तपासणी करून धावण्याच्या परीक्षेत वापरला जाणारा सेन्सर तपासावा, आवश्यक असल्यास बदलावा, तसेच प्रारंभ बिंदूवरही सेन्सर बसवून धावण्याचे अचूक मोजमाप सुनिश्चित करावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी निगडीत हा अत्यंत संवेदनशील विषय असून कोणत्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही याची प्रशासनाने विशेष काळजी घ्यावी, असेही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रामध्ये अधोरेखित केले आहे.